रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मला सर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होता तुमच्या पक्षप्रवेशाच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते मागच्या काळात त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो शिंदेसाहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला आजच्या ह्या बैठकीमध्ये या जिल माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत विद्यमान आमदार किरण सामंत एकत्र बसलो आमच्या मतदारसंघासंबंधी जिल्ह्यासंबंधीच्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या जा त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधूसुद्धा आणि दिसतो अत्यंत समाधानी आहे आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे भविष्यातल्या कालघंटामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल महाराष्ट्र असेल आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवूचन दिलेलं आहे आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मा माझा पक्षप्रेस होईल याबद्दल मी अत्यंत समाधान मी फक्त साहेबांना भेटायला आलो होतो त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत सामंत बंधू समोर होते चर्चा एकदम सकारमक झालेली आहे राज्यसाहेबीला कुठं मान सन्मान द्यायचा कसं द्यायचं हे सर्व तरी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे अजिबात काळजी करू नका आणि जे काय बोलायचं आहे ते उद्या बोलू